राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातर्फे दिनांक 12 ते 19 फेब्रुवारी या कालावधीमध्ये स्वराज्य सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं राज्यभरात प्रदेश स्तरावर तसंच जिल्हा आणि तालुका स्तरावर राज्य रयतेचे जिजाऊंच्या शिवबाचे दिनांक 12 फेब्रुवारी ते 19 फेब्रुवारी या स्वराज्य सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे स्वराज्य सप्ताह साजरा करून महाराष्ट्राची अस्मिता आणि स्वाभिमान जोपासून शिवछत्रपतींना अभिवादन करण्यात येत आहे. छत्रपती शिवरायांनी स्थापन केलेल्या रयतेचं राज्य आणि त्यामागील संकल्पना लोकांसमोर मांडणं आणि त्याचबरोबर शिवरायांच्या रयतेचं राज्य या संकल्पनेची प्रेरणा घेऊन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर शहर यांच्या वतीनं स्वराज्य सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. स्वराज्य सप्ताहाचं प्रमुख आकर्षण शिवकालीन 500 दुर्मिळ शस्त्रांचं प्रदर्शन पाहण्यासाठी सर्व सोलापुरातील शिवप्रेमी तसंच सोलापुरातील सर्व विद्यार्थ्यांकरता 2 दिवस हा उपक्रम मोफत ठेवण्यात आलाय. तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी केलंय.